अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 30 ऑगस्ट शुक्रवार. खरं तर आज असणारा शुक्रवार हा या श्रावण मासातील शेवटचा श्रावणी शुक्रवार आहे. शुक्रवारचा दिवस हा आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि अन्नपूर्णा मातेला जागृत करण्यासाठी शुक्रवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण शुक्रवारचा दिवस हा लक्ष्मीसाठी समर्पित आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील शेवटच्या शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला आपल्या घरात असणाऱ्या अन्नपूर्णा मातेलाही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि या शुक्रवारच्या दिवशी या पद्धतीने तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. जरा श्रावणातील शुक्रवारी तुम्ही या पद्धतीने अन्नपूर्णा मातेच्या या काही सेवा केलात आणि अन्नपूर्णा मातेला जर ही एक वस्तू जर तुम्ही अर्पण केलीत तर कधीही तुम्ही गरीब राहणार नाहीत. घरामध्ये असणारी गरिबी नष्ट होईल, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते कुठेतरी कमी होईल. बघा, आपल्या घरात आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती तर आणतो, पण ती मूर्ती बऱ्याच वेळा आपण चुकीच्या पद्धतीने ठेवतो, बऱ्याच वेळा आपण तिच्या योग्य त्या सेवा करायला विसरतो. फक्त मूर्ती आणून देवघरात ठेवल्याने काहीही होत नाही, ती जागृत असणे, तिच्यामध्ये दैवतत्वाचा जो वास असतो तो असणे खूप महत्त्वाचे असते आणि त्यासाठी आपल्याकडनं प्रत्येक शुक्रवारी आपल्या या अन्नपूर्णा मातेची पूजा घडणे खूप महत्त्वाचे असते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अन्नपूर्णा मातेला जागृत करण्यासाठी, अन्नपूर्णा मातेची कृपा आपल्या घरामध्ये अखंड प्राप्त करण्यासाठी, आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याचा तुटवडा न पडण्यासाठी आणि घराची भरभरून भरभराट आणि प्रगती होण्यासाठी ही अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. बघा, शुक्रवारचा दिवस हा अन्नपूर्णा मातेसाठी समर्पित आहे. अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. ही जी सेवा आता मी तुम्हाला सांगणार आहे ही शुक्रवारच्या दिवशी सकाळपासून अगदी रात्रीपर्यंत दिवसभरात तुम्ही कधीही केली तरीही चालेल. फक्त शुक्रवारच्या दिवशी आपल्याला ही सेवा, ही आराधना करायची आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एक छोटी प्लेट किंवा एक छोटं ताम्हण घ्यायचं आहे, त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती थोडंसं जल अर्पण करायचं आहे, थोडं गंगाजल अर्पण करायचं आहे, थोडं दूध अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्या घरातील शुद्ध जल अर्पण करायचं आहे. हा अन्नपूर्णा मातेचा अभिषेक झाला. अभिषेक घालून मूर्ती स्वच्छ एका कापडाने पुसून घ्यायची.
देवघरात अन्नपूर्णा मातेचे जे मूळ ठिकाण, मूळ स्थान असेल त्याच ठिकाणी ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती पुन्हा एकदा ठेवून द्यायची. अन्नपूर्णा मातेला थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक मोठं प्लेट घ्यायचं. पंचधातूचं असेल, चांदीचं असेल, ताम्हण असेल किंवा स्टीलचं असेल, जे कुठलं प्लेट असेल ते प्लेट घ्या. आता काय करायचं, या प्लेटमध्ये एक हळद आणि कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. हळद कुंकू मिक्स करा, थोडं पाणी घाला आणि त्याने या प्लेटमध्ये छानपैकी एक सुंदर स्वस्तिक काढा. बाजूला 2 रेषाही द्यायच्या, 4 टिंबही द्यायचे. हे स्वस्तिक पूर्ण झालं की त्याच्यानंतर याच्यावरती थोडेसे तांदूळ किंवा गहू ठेवायचे, थोडेसे तांदूळ किंवा गहू ठेवायचे आणि याच्यावरती देवघरात ठेवलेली ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती उचलायची आणि या प्लेटवरती ठेवून द्यायची. ठीक आहे, हे इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीसमोर 1 रुपयाचा एक सिक्का ठेवायचा आहे. 1 रुपयाचा जो नाणा असतो हा 1 रुपयाचा सिक्का ठेवायचा आहे. 1 रुपयाच्या नाण्यावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. याच्यावरती तुळशीचं एक पान ठेवायचं आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा घ्यायचा आहे आणि तो अन्नपूर्णा मातेला ओवाळायचा आहे. उदबत्ती घ्यायची, ती देखील अन्नपूर्णा मातेला ओवाळून घ्यायची. इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्हाला अख्खे तांदूळ किंवा अख्खे गहू घ्यायचे आहेत. दोनही हातांमध्ये हे गहू किंवा तांदूळ घ्यायचे, मनात एक इच्छा धरायची, अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं. ओम अन्नपूर्णा देवी नमः, ओम अन्नपूर्णा देवी नमः, ओम अन्नपूर्ण किंवा ओम अन्नपूर्णा माताय नमः, ओम अन्नपूर्णा माताय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे. आपल्या घरामधील गरिबी दारिद्र्य नष्ट होण्यासाठी अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे. घराची भरभराट होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी देखील तिला विनंती करायची आहे. आणि त्यानंतर दोनही हाताच्या ओंजळीत घेतलेले हे जे तांदूळ आहेत किंवा जे गहू तुम्ही घेतलेले असतील ते अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत. तिच्या पूर्ण खांद्यापर्यंत, अन्नपूर्णा मातेच्या पूर्ण खांद्यापर्यंत हे गहू किंवा तांदूळ येईपर्यंत तुम्हाला ते गहू आणि तांदूळ अर्पणच करत राहायचे. पुन्हा दुसरी मूठ घ्या, तिसरी मूठ घ्या. मूठ मोजायचे नाही, तांदूळ मोजायचे नाही, गहू मोजायचे नाही, काहीच नाही. फक्त तिचं स्मरण करायचं, इच्छा धरायची आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती हे गहू किंवा जे तांदूळ तुम्ही घेतलेले आहेत ते अर्पण करत राहायचे आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ही प्लेट जी आहे ती आपल्याला देवघराच्या समोर बसून हा उपाय करायचा आहे. आता देवघराच्या समोर ही प्लेट उचलायची आणि आपल्या घरातील जे स्वयंपाकघर आहे, ज्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा खराखुरा वास आहे, या स्वयंपाकघरात ही प्लेट घेऊन जायची. तिथे जिथे आपण तांदूळ ठेवलेले आहेत किंवा जिथे आपण धान्य ठेवलेलं आहे, जे काही पीठ मीठ जे असेल तुमचं, तर तिथे किंवा आपल्या स्वयंपाकघरातील पूर्व किंवा ईशान्य दिशेला, ज्या कोपऱ्याला, ज्या दिशेला अन्नपूर्णा मातेचा खरा वास असतो असं म्हटलं जातं, त्या दिशेला तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची जी प्लेट म्हणजे ज्या प्लेटमध्ये ही आपण मूर्ती ठेवलेली आहे ही प्लेट तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायची. तांदळाच्या ठिकाणी ठेवली म्हणजे तांदळाचा एखादा डब्बा असेल त्याच्यावरती ठेवली तरीही चालेल किंवा घरातील जे स्वयंपाकघर आहे तिथे पूर्व किंवा ईशान्य दिशेला तुम्ही ही प्लेट ठेवली तरीही चालेल. संपूर्ण शुक्रवारचा दिवस, दिवसा दुपारी रात्री जेव्हा तुम्ही हा उपाय केलाय तिथून संपूर्ण शुक्रवारची रात्र म्हणजे रात्र संपेपर्यंत, शुक्रवार संपेपर्यंत अगदी दिवसभर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वयंपाकघरातील त्याच दिशेला त्याच कोपऱ्याला ठेवायची आहे. शनिवारच्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान वगैरे, देवघरातील दिवा वगैरे सगळं काही आपलं लावून झालं, आवरून झालं की त्याच्यानंतर ही अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आणि ती जी प्लेट आहे ती तिथून उचलायची. मूळ जागा जी अन्नपूर्णा मातेची आपल्या देवघरामध्ये असेल तिथे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची. मात्र ज्या प्लेटमध्ये हे आपण मुठभर तांदूळ तिच्यावरती अर्पण केलेले होते ती प्लेट तिथून काढायची. ती प्लेट काढायची आणि या प्लेटमध्ये घातलेले तांदूळ किंवा गहू जे असतील ते घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना थोडे थोडे पसरवायचे, थोडे थोडेसे शिंपडायचे आणि राहिलेले जे गहू किंवा तांदूळ असतील हे अन्नधान्याच्या साठ्यामध्ये घालायचे. पुन्हा आपण त्याचा खाण्यासाठी किंवा जे काही तुम्ही करत असाल त्याच्यासाठी तुम्ही उपाय केला तरीही चालेल. बघा, या पद्धतीने जर श्रावणातील शुक्रवारच्या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा केली आणि रात्रभर जर तुम्ही स्वयंपाकघरात या दिशेला तिला ठेवलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास राहील, अन्नपूर्णा माता जागृत राहील, तुम्हाला प्रसन्न होईल. घरामध्ये असणारं दारिद्र्य आणि गरिबी जी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या घराची, तुमच्या पतीची, तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. कधीही तुम्हाला अन्नधान्याचा तुटवडा पडणार नाही, घरामध्ये कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता भासणार नाही. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.